मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या भव्य असं जुनं आणि पारंपरिक सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदान होणार आहे आणि या मैदानाचे लॉट मित्रांनो एक दिवस आधीच आज दुपारी काढण्यात आलेले आहेत. अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये बैलगाडी मालकांनी या मैदानाला प्रतिसाद दिलेला आहे. जवळपास 750 प्लस गाड्यांची नोंद या ठिकाणी झालेली आहे आणि 72 ते 73 गट जवळपास 9-9ने पाळणार आहेत. जुना आणि पारंपरिक यात्रेचं मैदान आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मैदान हे पारदर्शक होत असतं. तर या मैदानामध्ये काही नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत, कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती वेगळ्या शेवट सर्जेच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 27 तास 7वरती एक सर्जी चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 1 किंवा गट क्रमांक 27मध्ये सर्जा पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती निसर्ग गार्डन कात्रा यांच्या सुंदरच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वरती एक आहे. म्हणजे गट क्रमांक 3 किंवा गट क्रमांक 7मध्ये सुंदर किंवा उजीर पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7वरती उर्मिलाताईंचा राजा आणि अर्जुनच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 23मध्ये एक आहे. म्हणजे राजा आणि अर्जुन तुम्हाला गट क्रमांक 6 किंवा गट क्रमांक 23मध्ये पळताना दिसतील. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9वरती चिमण्याच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 45 7 तास क्रमांक 7वरती एक चिठ्ठी चिमण्याची आहे. गट क्रमांक 11 किंवा गट क्रमांक 45मध्ये तुम्हाला चिमण्या पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5वरती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाची चिठ्ठी आहे. बऱ्याच दिवसानंतर लखन मित्रांनो तीन फेऱ्याच्या मैदानात पाहणार आहे, गट क्रमांक 16. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरती रॉकेट गोटचा सर्जा देखील पाहणार आहे. गट क्रमांक 24 आणि गट क्रमांक 52 अशा दोन गटामध्ये गोटच्या सर्जाच्या नावाची चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 25 तास 2वरती वाटेगावच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे आणि गट 29 तास 7वरती एक चिठ्ठी आहे. वाटेगावकरांचा बादल जो चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानात गुलालाचा मानकरी ठरतोय, गट क्रमांक 25 किंवा गट क्रमांक 27मध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर सुंदर उर्फ कॉकटेल देखील पळताना दिसेल. कॉकटेलचा गट आहे गट क्रमांक 27 आणि गट क्रमांक 42 अशा दोन गटामध्ये कॉकटेलची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 27 किंवा 42मध्ये पळताना दिसेल. तसेच 22-11 पिस्टनची चिठ्ठी आहे गट क्रमांक 29 तास क्रमांक 3वरती, त्या ठिकाणी पिस्टन पळताना दिसेल. त्याचबरोबर गर्णिकरांचा राजा, गर्णिकरांच्या राजाची चिठ्ठी गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 1वरती आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 44मध्ये आणि गट क्रमांक 50मध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्या, तो देखील आत्ता चालू सीझनमध्ये दोन्ही खांदी पब्लिकनं पाहणारा असा कायम गुलाल राहणारा नंदी आहे. चिक्याची चिठ्ठी गट क्रमांक 44 आणि गट क्रमांक 50मध्ये आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 2वरती शाकीरभाई यांच्या राजाच्या नावाची चिठ्ठी आहे, जी आता विक्रमी खरेदी का विक्री म्हणावं लागेल झाली 82 लाख रुपयाची असा राजा या ठिकाणी या सातवाडी मैदानामध्ये पाळणार आहे. गट क्रमांक 51मध्ये तास 2वरती चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, या काही नंदीची चिठ्ठ्या होता, याच्यामध्ये पहिरेकराच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या मैदानामध्ये बकासूर पळणार का? बकासूरची चिठ्ठी पाहायला मिळालेली नाही आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर हा 100% पाहायला पळणार आहे. अपडेट आपल्याला तशी मिळालेली आहे. बकासूर चिठ्ठी जरी पाहायला मिळत नसली तर बकासूर नक्कीच पळताना दिसेल. पहिरेकराच्या नावाने चिठ्ठी असेल किंवा त्या ठिकाणी तो नक्कीच तुम्हाला पळताना दिसेल. त्याची अपडेट देखील तुम्हाला आपण उद्या मैदानामध्ये असणार आहोत त्यावेळेस देऊयात. त्याचबरोबर आता मथुर, भोंगा, विठ्ठलांचा तेज आहे या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, मथुर आणि भोंगा तर मुंबईला गेलेले आहेत, त्यामध्ये पळणार नाहीत. आणि विठ्ठलांचा तेजाच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी पाहायला निघाली, त्याच्यामुळं तेजा देखील बहुतेक या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. बाकी मित्रांनो, जे काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील ते तुमच्यापर्यंत उद्या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे पोहोचवली जाईल. मैदानामध्ये आपण असणार आहोत. मैदानाची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.